सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत रिजल्ट दिसणार, मतविभागणी टाळण्यासाठी महाविकास आघाडी करणार असा मानस राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नूतन शहराध्यक्ष महेश गादेकर यांनी केला.
आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत भाजप हाच आपला प्रमुख विरोधक असणार आहे. भाजपला पराभूत करण्यासाठी आणि मतविभागणी टाळण्यासाठी महापालिका निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवण्याचा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास सोलापूर शहर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नूतन शहर अध्यक्ष महेश गादेकर यांनी सोमवारी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं. शहर अध्यक्ष गादेकर म्हणाले की आज पक्षनिष्ठा असणारे कमी आहेत, सर्वांना सत्तेची लालसा लागली आहे. सत्ता असेल त्या पक्षात जाणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. राष्ट्रवादीमधील सुद्धा अनेकांनी पक्ष सोडून अन्य पक्षाचा झेंडा हातात घेतलाय, परंतु जाणारे जात असतात आणि येणारे येत असतात. आयाराम गयाराम यांच्यामुळे कोणत्याही पक्षाचं फारसं नुकसान होत नाही. सोलापुरात अनेकांनी राष्ट्रवादी सोडून अन्य पक्षात प्रवेश केला असल्यानं काहीसा परिणाम झाला असला तरी पक्षनिष्ठा कायम असणारे सुद्धा खूप आहेत. तरुण, निष्ठावंत आणि निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांना आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी देण्याबाबत निश्चित विचार केला जाणार असल्याचं सांगत दोन हजार बाराच्या महापालिका निवडणुका आपल्या अध्यक्षतेखाली झाल्यानंतर जवळपास सतरा नगरसेवक निवडून आले होते. आगामी निवडणुकीत हा आकडा वाढलेला दिसेल असंही गादेकर यांनी सांगितलं.
लोकाला आता सत्तेचा लाभ घ्यायची सवय लागलेली आहे राज्यकर्त्याला. फार दिवस विरोधकात बसायची क्षमता नवीन तरुण पिढीला होत नाही असं माझ्या मी ज बत्तीस तेहतीस वर्षाच्या राजकारणात बघतोय की थांबायला तयार नाहीत लोक, सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. आणि त्यांचं काय चूक आहे असेही मी म्हणत नाही, कारण शेवटी प्रत्येकाच्या महत्त्वाकांक्षा आहेत आणि जिथं महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही तो माणूस इकडं तिकडं जातो आणि तो माणूस गेल्यानंतर पक्षाला कमी जास्त प्रमाणात झटका बसतो, पण तो भरून तर काढला पाहिजे. शेवटी आम्ही एका आयडिओलॉजीवर, विचारधारेवर काम करणारे लोक आहेत, कारण आम्ही जे आहे पक्षात आहेत त्या आदरणीय साहेबांच्या पुरोगामी धोरणावर त्यांनी जे काम करतात त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही एकत्र आलो.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी अगदी कमी वेळ मिळालाय. सोलापूर शहरात शरद पवार यांना मानणारा आणि त्यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग असल्यानं तसंच नव्या जुन्याचा संगम साधून महापालिका निवडणुकीत यश मिळवण्यासाठी प्रयत्न करू असंही गादेकर म्हणाले. शिवशाहू फुले आणि आंबेडकर यांचे विचार डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादी पक्ष वाटचाल करत आहे. सर्वांना सोबत घेऊन आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. राष्ट्रवादी पक्षात लगेच कोणालाही कोणतं पद मिळत नाही, कार्यकर्ता म्हणून काम करावं लागतं. आपण युवक काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली होती, त्यानंतर शहर अध्यक्षपदही यापूर्वी भूषवलं आहे. शिवाय विधानसभा निवडणूक सुद्धा लढवली असल्यानं अनुभवाच्या जोरावर पुन्हा एकदा पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी आपल्यावर जबाबदारी दिली आहे. जबाबदारी आपण जोमानं पार पाडणार आहोत असंही ते म्हणाले.
कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे. एकोणीसशे ब्याण्णवपासून मी काम करतोय आणि मी संघटनेतच काम जास्त झालेलं आहे. मला सार म्हणजे कुठल्या सत्तेतलं पद म्हणजे अश- चेष्टेचा विषय नाही, पण मी माझ्या आयुष्यात ऑनररी मॅजिस्ट्रेट पण झालेलो नाही. आणि परंतु माझ्या सहीने मी हजार दोन हजार लोकांना ढोबळे सर असताना, पालकमंत्री असताना केलेलं आहे. पण संघटनेत मात्र मी युवक काँग्रेसचा अध्यक्ष असेल, त्यानंतर एकत्रित युवक काँग्रेसचा अध्यक्ष, आधीचा उपाध्यक्ष, त्यानंतर राष्ट्रवादीची स्थापना झाल्यावर साहेबावर आल्यानंतर पक्षाचा पाच सहा वर्ष अध्यक्ष होतो, विधानसभा लढवली. त्यामुळं पक्षात काम करून आणि संघटनेत काम करणं मला आवडतं आणि संघटनात्मक कामात मला निश्चितपणे यश मिळेल अशी मला खात्री आहे. त्यामुळे हे काटेरी मुकुट मला नाही वाटत.
पद्माकर काळे यांनी राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजपात प्रवेश केल्यामुळे पक्षाला फटका बसला काय, यावर बोलताना गादेकर म्हणून निश्चितच बसलाय. चांगला कार्यकर्ता पक्ष सोडून गेला त्या ठिकाणी चांगला पर्याय देणार असल्याचं गादेकर म्हणाले. राष्ट्रवादी पक्ष सोडून गेलेल्यांना म्हणजेच निवडून येण्याचा निकष बघूनच पक्षात घेतलं जाईल, परंतु निवडणुकीत तरुणांना जास्तीत जास्त संधी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. सोलापूर महानगरपालिकेत भाजपाची सत्ता असताना ज्या पद्धतीनं शहराचा विकास होणं आवश्यक होतं तसा झालेला नाही. दोन आमदारांच्या भांडणात सोलापूरचा विकास खुंटला असल्याचं सांगत सोलापूरच्या विकासासाठी राष्ट्रवादी कटिबद्ध असल्याचंही महेश गादेकर म्हणाले.
प्रदेश अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांच्या सहीचं पत्र मला काल सहा वाजता मिळालं. आदरणीय साहेबांच्या आदेशाने त्यांनी मला हे पत्र पाठवलेलं आहे आणि परत एकदा मला अध्यक्षपदाची जबाबदारी दिलेली आहे. मी पूर्वी पण अध्यक्ष होतो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, परंतु मी विधानसभा लढवली, त्यानंतर मी राजीनामा दिला होता आणि सपाटे साहेबांना अध्यक्ष त्यावेळेस केलं होतं. परत एकदा या अडचणीच्या काळात, असं म्हणणार नाही मी अडचणीच्या काळात कमी वेळ मिळालेला आहे, परंतु निश्चितपणे जी कार्यकर्त्याची चांगली टीम आहे आणि आदरणीय पवार साहेबांवर प्रेम करणारा हा आमचा जिल्हा आहे, आपला जिल्हा आहे सोलापूर शहर ग्रामीण. पवार साहेबांवर नितांत प्रेम करतो. मला फारसं काम करावं लागणार नाही, कारण हे जे जुने सहकारी आहेत आदरणीय साहेबांवर काम केलेले आणि तरुण पिढीला सोबत घेऊन नव्या जुन्याचा संगम साधून एक चांगल्या प्रकारचं काम करून येणाऱ्या महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर जास्तीत जास्त निव तरुण मुलं आणि उमेदवार निवडून आणण्याची माझी जबाबदारी राहील.
यावेळी शंकर पाटील, भारत जाधव, जनार्दन कारमपुरी, ॲडव्होकेट इवन बेरिया, चंद्रकांत पवार, प्रशांत बाबर आदींची उपस्थिती होती.